एक तारखेला माननीय आमदारांचा वाढदिवस होता. माझ्याकडनं त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी निर्धार मेळावा केला होता. दरवर्षी ते एक काहीतरी मेळावा करत असतात आणि यावर्षी सुद्धा त्यांनी निर्धार मेळावा केला. मेळाव्याचा उद्देश होता की येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन्समध्ये आपण निर्धार करू आणि काहीतरी करता येईल का या निमित्ताने केला. पण मला त्यांना पूर्ण भाषणामध्ये त्यांचा कुठे काही निर्धार विरधार दिसलंच नाही. त्यांना आम्ही तिघच जण दिसलो आणि त्याच्यानंतर नाना भाऊ दिसले. एक मी दिसलो, दिलीप भाऊ दिसले, ताई दिसलेत आणि नंतर त्यांनी थोडंफार नाना भाऊंवर बोलले. मला कळालंच नाही. त्यांनी पहिला आरोप असा केला होता दादा की बाबा अमोल शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीत राहून गद्दारी केली. सगळ्यात पहिले सुरुवात त्यांनी तिथूनच केली की बाबा भारतीय जनता पार्टी ही गद्दार वगैरे असं तसं असं बोललेत. मी तुम्हाला थोडक्यात चांगलं आठवतं की गिरीश भाऊंनी मान्य आमदारांना विचारलं होतं की अमोलचं करायचं काय, त्याची माघार घ्यायची का. कदाचित आमदार विसरले असतील, पण त्यावेळेस ते असं बोलले होते, तो काल परवाचा छिचोरा पोरगा आहे, दहा हजारापेक्षा जास्त मतं घेणार नाही आणि तो जर उभा राहिला नाही तर ती सगळी मदत दिलीप भाऊंना होईल, त्याचे आठ दहा हजार मतं जे काय असतील ते मिळतील, ते त्यालाच मिळतील, त्याच्यामुळे त्याचा फायदा हा मला होईल, त्याच्यामुळे त्याला उभा राहू द्या. असं वक्तव्य मान्य आमदारांनी त्यावेळेस केलं होतं. कदाचित पत्रकारांना तेव्हा माहिती होतं. इलेक्शन झालं, इलेक्शनचा निकाल लागला, निसटता हा माझा पराभव झाला. हजार मतांच्या फरकामध्ये आपण हारलो. आणि इलेक्शन हारल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की हा पोरगा चिचोरा नव्हता, एकदम पुढे निघून गेलेला होता, त्यावेळेस त्यांना लक्षात आलं. काय झालं त्याच वेळेस इलेक्शनमध्ये काय म्हणत होते, जर तुम्हाला आप्पासाहेब एवढीच तुम्हाला घमेंड होती, एवढीच ताकद होती, तर त्यावेळेस मी तुम्हाला उघडपणे चॅलेंज केलेलं होतं की भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी बोलत होती. मी त्यांना दोन प्रकारचे चॅलेंज केले होते. मी त्यांना म्हटलं होतं की वरती कळवा, जर तुम्हाला वाटत असेल तर वरती कळवा की पाचोरा भडगाव विधानसभा ही मैत्रीपूर्ण लढत होऊन जाऊ दे. एका बाजूने तुम्ही तिकीट घ्या, भारतीय जनता पार्टीचं कमळ घेऊन मी उभा राहतो. त्यांना दुसरं मी चॅलेंज केलं होतं की एकतर तुमच्यात खरंच ताकद असेल ना तर तुम्ही पण अपक्ष उभं राहा आणि मी पण अपक्ष उभं राहतो, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन दाखवतो. खोट्या ओळखना करायच्यात. भाऊ ते आपल्या संस्थांबद्दल बोलले त्यांच्या इलेक्शन्समध्ये की या सगळे बसलेले इथे संस्थानिक आहेत, सगळे शिक्षण संस्था चालवतात. आप्पासाहेब माझी संस्था माझ्या वडिलांनी उभी केली आहे दोन हजार एकोणीसशे म्हणजे त्याला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली.
मी ते आता झालेली संस्था नाही आहेत, दिलीप भाऊंची संस्था आहेत, पन्नास पन्नास वर्ष झालेली जुनी संस्था आहेत, ताईंची संस्था आहेत, यालाही पंधरा वर्ष झालेली आहेत. ताई तर सीबीएसई स्कूल चालवतात, त्याचा आणि याचा काहीच विषय नाही, त्या संस्थेचा काहीच विषय नाही. मग आमच्या संस्थांबद्दल बोलतात, आम्ही ही आमच्या स्वकष्टाने आणि चांगल्या पद्धतीत तयार केलेल्या संस्था आहेत. पण तुम्ही आता संस्था सुरू केल्यात, मग तुम्ही कशा संस्था सुरू केल्यात? तुम्ही राजकारणाचा आता फायदा घेतलात आणि तेव्हा तुम्ही संस्था सुरू केल्यात. आम्ही राजकारण म्हणून संस्था केल्या नव्हत्या. भाऊ बरोबर आहे ना? आपण राजकारण म्हणून संस्था द्यायला होत्या का? बिलकुल नाही. तुम्ही आता संस्था केल्या, मूकबधीर शाळा सुरू केली, आता इकडे नवीन इंग्लिश मीडियम सुरू करतायत, अजून दुसरी कुठली तरी संस्था तिथे सुरू केलेली होती. काय केलं दोन हजार एकोणीस साली त्यांनी? त्यांना कळालं की थोडक्या मताने पडलेत. दादा राजकारणामध्ये इतक्या खालच्या स्तराला जाऊन काम करतात की दोन हजार एकोणीस साली जेव्हा त्यांना कळालं की थोड्या मताने पडले, तर होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये माझ्या संस्थेबद्दल त्यांनी खोटे गुन्हे दाखल केलेत. आणि कोविडचा काळ लागला होता. मला खूप वाईट वाटतं आमदार साहेब, कोविडच्या काळामध्ये सगळं जग लॉकडाऊन मध्ये होतं आणि तुम्ही माझ्या घरी गाडी पाठवली होती, पोलिसांची गाडी त्यांनी माझ्या घरी पाठवली आणि माझ्या म्हाताऱ्या आई वडिलांना पकडण्याकरता जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, ज्यांचं वय सत्तर पेक्षा जास्त आहे, यांना पकडण्याकरता तुम्ही गाडी घरी पाठवली पोलिसांची. इतक्या खालच्या लेवलला जाऊन तुम्ही राजकारण करता. मला न्यायदेवतेवर विश्वास होता. मी गिरीश भाऊंकडे गेलो नाही, मंगेश दादांकडे गेलो नाही, पण मी कोर्टात गेलो. मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो की माझ्या संस्थेवर टाकलेले सगळे खोटे गुन्हे होते, ते पोलिसांमध्ये सुद्धा सिद्ध झाले नाही ना कोर्टात राहू शकले नाही. अशा पद्धतीने तुम्ही काम करता. आणि काय कळवळा आलाय म्हणे, दंड थोपटतात. काय दंड थोपटतात शेतकऱ्यांबद्दल बोलले की मी बच्चू कडूचं समर्थन करतो. दादा म्हणाले की मी बच्चू कडूचं समर्थन करतो. देवेंद्र फडणवीस म्हणे जे आमदार झालेत ते दुर्भाग्याने झालेत. अरे दोन हजार एकोणीस साली जेव्हा तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये युतीमध्ये निवडून आल्यात आणि त्यावेळेस तुम्ही काय केलं? तुम्ही ती युती तोडली आणि काँग्रेस बरोबर जाऊन बसले. म्हणजे गद्दारी कोणी केली? कोणी खंजीर खुपसला होता भारतीय जनता पार्टीमध्ये? त्यांनी खुपसला होता ना. आणि म्हणाले की बुवा देवेंद्र फडणवीस दुर्भाग्यपणे तुम्हाला मागच्या वेळेस जो तीन तीन चार हजार निधीचा निधी मिळाला ना, त्यावेळेस अर्थमंत्री कोण होते? देवेंद्र फडणवीस साहेबच होते. त्यांच्या जेव्हा सह्या होत होतात ना तेव्हाच तुम्हाला ते निधी मिळत होता. बोलायला खूप आहेत, सगळं काही आहे, पण आमदार साहेब खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही कधीच बोलू नका. शेतकऱ्यांबद्दल कळवा दाखवलं, डाऊट ठेवू नका, काहीच होऊ नका. इतक्या दिवसात अमोल शिंदेला एकेरी भाषेत बोलणारा माननीय आमदार अचानकपणे त्यांचं इतकं प्रेम उतू झालं की मला अमोल भाऊ अमोल भाऊ त्या व्यासपीठावर म्हणायला लागले. आमदार साहेब तुमच्या अशा बोलण्याने मी काही पिघळणार नाही. आमदार साहेब बोलले, दादा तुम्हाला माहित नसेल, ते असं बोलले की कुठल्या पोलिसाबरोबर मैत्री पण करायची नाही आणि कुठल्या पोलिसाबरोबर दुश्मनी पण करायची. आमदार साहेब मी तुमचा पूर्वीकाळचा मित्र होतो, झाले आता नऊ दहा वर्ष ना तुमच्याबरोबर मैत्री पण नाही आणि तुमच्यावर कुठली दुश्मनी पण नाही, पण तुम्हाला राजकारणामध्ये धडा शिकवल्याशिवाय अमोल शिंदे आता राहणार नाही.
हे पूर्णपणे दहाच्या दहा पंचायत समिती, पाचीच्या पाची भडगाव पाचोऱ्यामधल्या जिल्हा परिषद ह्या आपल्याच राहतील आणि नगराध्यक्ष पण आपलाच राहील हे मी ठामपणे सांगतो. जास्त न बोलता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आमदार साहेबांना परत येणाऱ्या इलेक्शनमध्ये चांगल्या काही गोष्टी राहून गेल्या तर सांगेल, त्याला जास्त वेळ न घेता थांबतो. चांगल्यानी सगळ्यांनी जेवणाचं.